आषाढ महिन्यात होणारी त्र्यंबोली यात्रा हे Kolhapur चं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल. श्रावण महिन्यात मद्य आणि मांसाहार बंद अशी अनेकांची धारणा असते. त्यामुळे श्रावणापूर्वी आषाढ महिन्यात Kolhapur च्या गल्लीबोळात त्र्यंबोली यात्रा होतात. पी ढबाकच्या गजरात पंचगंगा नदीचं पाणी त्र्यंबोली देवीला वाहिलं जातं, तर संध्याकाळी चरचरीत मांसाहारी जेवणाचा बेत असतो. आषाढ महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवारी होणारी टेंबलाईची जत्रा सध्या Kolhapur आत रंगात आली आहे. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याची सुरुवात होतीये. त्यापूर्वीच्या आषाढ महिन्यातील त्र्यंबोली यात्रेला सध्या Kolhapur आत रंग चढलाय. आषाढ महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवारी त्र्यंबोलीची यात्रा करण्याची Kolhapur आत पद्धत आहे. त्यामुळं अनेक भागातील मंडळांच्या फलकांवर त्र्यंबोली देवीच्या यात्रेच्या वर्गणीचे मजकूर लिहिलेले आहेत. गल्लीतील सर्व नागरिकांनी ठरलेले पैसे द्यायचे आणि प्रत्येक घरी ठरलेला मटणाचा वाटा मिळणार अशी त्र्यंबोली जत्रेची भन्नाट पद्धत आहे. सध्या Kolhapur आतील गल्लीबोळात पी ढबाकचे सूर ऐकू येतात. पंचगंगेचं नवं पाणी भरलेल्या कळशा डोक्यावर घेऊन महिला त्र्यंबोली देवीच्या मंदिरात जातात आणि देवीला पाणी वाहिलं जातं. त्यानंतर संध्याकाळी Kolhapur च्या पेठांमध्ये रश्श्याचा वास दरवळत असतो. मित्रमंडळी आणि कुटुंबियांना आवर्जून बोलवून आषाढी यात्रा साजरी करण्याची Kolhapur ची परंपरा यंदाही कायम आहे. आता त्र्यंबोली यात्रेचे केवळ दोन दिवस राहिलेत, त्यामुळं ज्यांची जत्रा झालेली नाही त्यांचं नियोजन जोरात सुरू आहे.